जंगलामध्ये तहानलेल्या वानरांना पाणी घेऊन गेलेल्या तरुणीसोबत या वानरांनी पाणी पिताच असं काही केलं ते पाहिल्यानंतर मात्र डोळ्यात पाणी आल्याशिवाय नक्की राहत नाही. मित्रांनो, कडक उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. अशा वेळी जंगलामध्ये पशुपक्ष्यांचे व प्राण्यांचे काय हाल होत असतील. मित्रांनो, पावसाळ्यात ओसंडून वाहणारे तलाव, झरे उन्हाळ्यात मात्र कोरडे पडत असतात. अशा वेळी जंगलातील पशुपक्षी, प्राणी हे भुकेलेल्या पोटी किंवा ताणलेल्या पोटी मानवी वस्तीमध्ये धाव घेतात. अशा पशुपक्ष्यांना आपण मदत केलीच पाहिजे. हाच विचार करून ही तरुणी तहानलेल्या वानरांना पाणी पाजण्यासाठी स्कूटीवरून जंगलात जाते. ती तरुणी तिथे जाताच वानराचा कळप पाण्यासाठी तिच्या जवळ जातो. या तरुणीने स्कूटीवरून पाण्याने भरलेला एक कॅन घेतलेला असतो आणि एक भांडं देखील घेतलेलं असतं. ही तरुणी पाणी ओतण्यासाठी भांडं खाली ठेवते. तितक्यात एक वानर तिचा हात धरतं. हा वानर जणू की त्या तरुणीला सांगत आहे की लवकर पाणी दे. इतकं तहानलेलं व्याकुळ हे वानर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. या वानराने चक्क पाण्यासाठी तिला विनंती केलेल्याचे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. या वानराची पाण्यासाठीची तळमळ आणि धडपड पाहून त्या तरुणीने पटकन त्या वानरांना पाणी पिण्यासाठी दिले आहे. मित्रांनो, कित्येक पशुपक्ष्यांना या पाण्याविना आपला जीव गमावा लागत असतो. मात्र या तरुणीनं या तळमळत असलेल्या वानरांच्या मदतीला जाऊन एक पुण्याचं काम केले. त्या तरुणीसाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SASSPORTS या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.